पक्षनिरपेक्ष भावनेने जनतेची, सहकाऱ्यांची कामे करायची ही अजितदादांची खासियत. त्यांचाच कित्ता गिरवत आज नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे यांनीही याची प्रचिती उपस्थितांना दिली. निमित्त होते स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आयोजित केलेल्या सर्वपक्षीय शोकसभेचे. मुक्ताई मंदिराच्या हॉलमध्ये कार्यक्रम सुरू झाल्यानंतर काहीशा उशिराने जिल्हा परिषद निवडणुकीच्या उमेदवार प्रियांका शेळके शोकसभेत आल्या. दादांच्या प्रतिमेला वंदन करून त्या बसण्यासाठी जागा शोधत होत्या. त्याचवेळी बाबू पाटे यांचे तिकडे लक्ष गेले. त्यांनी तत्परतेने उठून स्वतःची खुर्ची त्यांना नेऊन दिली. बाबू पाटे यांच्या पत्नी नेहा पाटे याही जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवार आहेत. त्यांच्याच शेजारी त्यांनी प्रियांका शेळके यांना बसविले. खरं तर याच दोघींमध्ये नारायणगाव वारुवाडी जिल्हा परिषदेची थेट लढत होत आहे. मात्र मनात तसं काहीही न आणता पाटे यांनी मनाची थोरवी दाखविली.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोणी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते राहो, प्राणीजात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, रचितो आदि पुरखी अखंडित आणि ग्रंथो भुजविये विशेषी लोकिये, दृष्टा दृष्ट विजय उवावेजी. येत म्हणे श्री विश्वेश्वरावो, आ होईल दान पसावो, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. हरि ओम शांती शांती शांती.